इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव निमित्त ईद ए मिलाद मोखाडा शहरात लहान मुलं तसंच मुस्लिम नागरिकांनी जुलूस मिरवणूक काढून जल्लोषात हा सण साजरा केला. शहरातील मुस्लिम बहुल भागात समाज बांधवांकडून आपापल्या परिसरासह घरे, दुकानावर सजावट करण्यात आली होती. यामुळे मोहल्ल्याचे रूप पालटल्याचे चित्र दिसून येत होते. दरम्यान दुपारी बालकांसह मोठेही सुन्नी जामा मस्जिदीपासून ST बस स्टँडपर्यंत असा जुलूस काढत काशिदा गायन करत ईद ए मिलाद सण उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान जश्न ईद मिलाद कमिटी यांनी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात 100 रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. तर जश्न मिलाद कमिटी, सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट यांच्या हस्ते फळे, बिस्किट तसेच ORSचे वाटप करण्यात आले. यावेळी सायंकाळी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी ईद ए मिलाद निमित्त सुन्नी जामा मस्जिद परिसरात युवा वर्गाकडच्या वतीने पूर्णपणे सजावट करण्यात आली होती. हा महोत्सव शहरभर चौका चौकात रोषणाई आणि झेंडे लावून साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासन यांनी उत्तम बंदोबस्त ठेवला होता, तर सर्व लोकप्रतिनिधींनी हजेरी लावली होती. शांतताप्रिय हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. सण उत्साहात साजरा झाला. सुन्नी जामा मस्जिद ट्रस्टचे हाजी गुलाब मनियार, जश्न ईद मिलाद कमिटीचे अध्यक्ष जमशीद लारा शेख, तसेच जश्न ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष हारिफ शेख, जश्न ईद मिलाद कमिटीचे कार्याध्यक्ष समीर मनियार, तसेच पंच कमिटी सदस्य, मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने या जुलूसमध्ये सहभागी झाले होते. जनजागर मराठीसाठी सौरभ कांबडी, मोखाडा.